हिंद. महाराष्ट्र सुरक्षा बल म्हणजेच MSFबद्दल आपण अपडेट दिली होती मित्रांनो, की प्रशिक्षणासाठी 26 जानेवारीच्या आत तुम्हाला मेसेजेस येऊन जाईल किंवा त्याबद्दल तुम्हाला लवकरच सूचना येतील. तर बघा मित्रांनो, बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना कॉल मेसेजेस आलेले आहे की सर, आम्हाला प्रशिक्षण सेंटर मिळालेलं आहे पुणे, कुणाला अमरावती, कुणाला वडसा देसाईगंज, कुणाला मुंबई गोरेगाव कॅम्प. तर बघा मित्रांनो, याबद्दलच एक इन्फॉर्मेशन PDF आहे, म्हणजेच माहिती आहे. तर तुम्हाला सविस्तर व्हिडिओमध्ये सांगतो शॉर्टमध्ये की प्रशिक्षणादरम्यान काय काय तुम्हाला काळजी घ्यावी लागेल, काय काय डॉक्युमेंट्स किंवा कधी जायचं आहे याबद्दल सविस्तर सांगतो. तर बघा मित्रांनो, प्रशिक्षणासाठी हजर होणाऱ्या पुरुष उमेदवारांना सूचना. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 9, कॅम्प वडाळी नाका, चांदूर रेल्वे रोड, अमरावती. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी एक प्रशिक्षण केंद्र आहे. मी आधीच सांगितलेलं होतं की SRPच्या गटात तुमचं प्रशिक्षण चालन. तर बघा, 45 दिवसाचे तुमचं प्रशिक्षण असते. 27 तारखेला तुम्हाला 8 वाजता हजर व्हायचं आहे. तर या दरम्यान तुम्हाला थोडंसं काही विद्यार्थ्यांचे मेसेजेस आले की सर, आम्ही थोडं उशीर झालो तर जाऊ शकतो का? हो, तर दिवसभरामध्ये तुम्ही मित्रांनो कधीही जाऊ शकता. 2-4 तास लेटही झालं काही कारणास्तव, कारण बऱ्याच ठिकाणचे काही लोकांचे सेंटर दूर दूर आलेले आहेत, पुणे तर मुंबई, बाणेगाव कॅम्प. तर मित्रांनो बघा, 8 वाजता तुम्हाला बोलवलं आहे, परंतु तुम्ही 2-4 तास लेटही झाले तर चालते. आणि तुमच्याकडे सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून 15,000 रुपये तुम्हाला भरावं लागेल, जे तुम्हाला मेस कटिंग वगैरे असते किंवा प्रशिक्षण दरम्यानचा खर्च. आणि त्यामध्ये तुम्हाला 5,000 रुपये हे ड्युटी जॉईन केल्यानंतर रिफंडेबल असतात. आणि PT kit वगैरे जे असते 1450 रुपये त्याचे तुम्हाला मिळतात. सध्या तुम्हाला खर्च करावा लागेल. आणि युनिफॉर्मचे जे आहे ड्रेस शिवायला तुम्हाला, त्याबद्दल पण तुम्हाला पैसे खर्च करावे लागतील, पण ते ड्युटी दरम्यान तुम्हाला रिटर्न मिळून जातात. तर ही सदरची अमाऊंट तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन पण भरू शकता. फोनपे, गुगल पे वगैरे ऑनलाईन पण चालते सेंटरमध्ये. आणि बघा, प्रशिक्षण दरम्यान तुम्हाला जे 1450 रुपयाबद्दल मी बोललो आहो, PT kit भत्ता, तो तुम्हाला प्रथम जेव्हा तुमच्या ड्युटी जॉईनिंग कराल तेव्हा तुम्हाला मिळून जाईल. तर तुम्हाला PTS म्हणजे पोलीस ट्रेनिंग सेंटरमध्ये काय काय वस्तू लागतील याबद्दल एक सविस्तर लिस्ट आहे. बघा, खाकी हाफ पॅन्ट, पांढऱ्या रंगाच्या PT shirt, black socks, black रंगाच्या PT shoes, black nylon belt. तर मित्रांनो, या प्रकारचं साहित्य तुम्हाला लागेल जे PTला लागतं. हे साहित्य तुम्ही आता 4-5 दिवस वेळ आहे तर तुम्ही घेऊन टाका नजदीक स्टोअरमधून स्पोर्ट्सच्या, किंवा मग ज्यांनी काही कारणास्तव काही वस्तू नाही नेल्या तर PTS दरम्यान पण तुम्हाला भेटून जातात. आणि मित्रांनो बघा, काही लोकांनी मेडिकल अद्याप केलेले नाही, काहीचे पोलीस व्हेरिफिकेशन निघले नाही. तर मेडिकल करायला मित्रांनो तुम्हाला हा आठवडा आहे, लवकरात लवकर मेडिकल करून घ्या. सिव्हिल सर्जन किंवा GMC जे हॉस्पिटल असतात गव्हर्नमेंटचे, या ठिकाणी मेडिकल सुपरिटेंडंट हॉस्पिटलकडून. आणि मित्रांनो, पोलीस व्हेरिफिकेशन जर तुमच्या आलं नसेल तर पोलीस व्हेरिफिकेशनची जी पावती असेल ती पावती घेऊन तुम्ही प्रशिक्षणादरम्यान जाऊ शकता आणि जेव्हा ड्युटी जॉईन कराल त्यावेळेस तुम्ही ते सबमिट करू शकता.
आणि तसंच मित्रांनो, सोबत कागदपत्रांचे मूळ प्रती आणि झेरॉक्स घेऊन जा. पॅन कार्ड, आधार कार्ड इत्यादी सर्व घेऊन जा. ज्याप्रमाणे तुम्हाला ताटी, वाट, ग्लास, स्वखर्चासाठी पैसे वगैरे आणि थंडीच्या वेळा मित्रांनो तर ब्लँकेट वगैरे घेऊन जा. म्हणजे जे साहित्य आपल्याला आपण बाहेरगावी जातो त्या प्रकारचे सर्व साहित्य घेऊन जा. आणि काही वस्तू तुम्हाला PTSमध्ये मिळून जाईल जे शुल्लक तुम्ही नसेल नेल्या, परंतु हातरा पांघराचे जे साहित्य आपलं ते रेग्युलर तुम्ही घेऊन जा मित्रांनो. आणि बघा, मेडिकलबद्दल तुम्हाला दिलेला हिमोग्लोबिन, रक्तगट, CBC, chest x-ray वगैरे, डोळ्याची तपासणी, गुडघ्यामध्ये जास्त गॅप. जे पोलीस भरतीला मेडिकल होते मित्रांनो ते सेम मेडिकल आहे इथे MSFला पण. कुठल्याही प्रकारच्या तफावत नाही की पोलीसला स्ट्रिक असते आणि MSFला नॉर्मल असते, असं काही नसतो मित्रांनो. सारखं प्रशिक्षण असते आणि थोडा बहुत काही दोष असला तरी याबद्दल काही नॉर्मल रिपोर्ट असतो तुमचा, त्याबद्दल काळजी करू नका. तर आपलं मेडिकल करून घ्या लवकरात लवकर. आणि पोलीस व्हेरिफिकेशन जे प्रमाणपत्र आहे ते जसे नसेल मिळालं तुम्हाला तर तुम्ही ऑनलाईन प्रिंट घेऊन जाऊ शकता, त्यामध्ये तुम्ही काळजी करू नका. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारचं पत्र आहे. यामध्ये बघा, भापोसे अश्विनी सानप मॅडम, पोलीस अधीक्षक तथा महाव्यवस्थापक. सदरच्या PDF तुम्हाला MSFच्या वेबसाईटवर मिळून जाईल किंवा आपलं टेलिग्राम चॅनल आहे Helping MK, या ठिकाणी मी ही PDF टाकून देईल, तुम्ही डाउनलोड करून घ्या. यामध्ये सर्व सूचना वगैरे आहेत. आणि तुमच्या काही कमेंट असतील तर सांगा, आपण MSFबद्दल व्हिडिओ बनवत राहू. कारण की बऱ्याच उमेदवाराचे मेसेजेस झाले की सर आम्हाला हे सेंटर आहे, आणि काही महिला म्हणतात की आम्हाला मेसेजेस नाही आले. तर आगामी काळात लवकरच महिलांचं पण प्रशिक्षण सुरू होईल. आणि यामध्ये जे 13,500 जे विद्यार्थी होते मित्रांनो, यांना हे मेसेजेस आलेले आहे, ज्यांनी मागील 6 महिन्यापूर्वीच कागदपत्र पडताळणी केलेली आहे. तर अशा प्रकारची अपडेट आहे मित्रांनो. आणि 2023ची जी भरती आहे मित्रांनो, आता जी संपली 17,471, या पण लोकांना आगामी काळात MSF करता बोलवल्या जाईल. त्यांचे पण सतत मेसेज आहे की सर आम्हाला या भरतीवाल्यांना बोलवेल का? हो मित्रांनो, ही यादी संपली की तुम्हाला पण संधी भेटेल आगामी काळामध्ये. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. अशा प्रकारची अपडेट आहे. आणखी काही अपडेट असेल तर तुम्हाला नक्की कळवले जाईल. धन्यवाद. जय हिंद.